नमस्कार मित्रांनो, पूजास रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण उपवासासाठी लागणारा बटाट्याच्या किसचा चिवडा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 4 मध्यम आकाराचे बटाटे वरचं साल काढून पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता आपण हे किसून घेऊया. अशी लांब ब्लेडवाली आपल्याला किसणी वापरायची आहे. तर हा बटाटा घेतलेला आहे, तो या प्रकारे आपल्याला किसून घ्यायचा आहे. हे बघा, या प्रकारे आपण सर्व बटाटा किसून घेऊया. सर्व बटाटा इथे मी या प्रकारे लांब असा किसून घेतलेला आहे. आता 3 ते 4 स्लाइस या प्रकारे आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत आणि पुन्हा आपल्याला ह्या किसणीवरती किसून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, या प्रकारे आपण हे किसून घेऊया. हे बघा, या प्रकारे आपल्याला याचे स्लाइस करून घ्यायचे आहेत. तर सर्व आपण याच प्रकारे किसून घेऊया. सर्व बटाटे इथे आपण चिरून घेतलेले आहेत. हे बघा, या प्रकारे आपण हे चिरून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, तर मी धुवून घेते. सर्व बटाट्याचे स्लाइस आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. इथे मी एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे, यावरती आपण काढून घेऊया. आपल्याला हे कोरडे करून घ्यायचे आहेत, तर तुम्ही टिश्यू पेपरवरती जरी काढले तरी देखील चालेल. आणि या प्रकारे आपण हे पुसून घेऊया. हे बघा, याच प्रकारे आपण सर्व कोरडे करून घेऊया. बटाट्याचा किस आपण कोरडा करून घेतलेला आहे. हे बघा, या प्रकारे. आता आपण हे तळून घेऊया. गॅसवरती कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि गॅस बारीक करून घेतलेला आहे. थोडे थोडे करून यामध्ये असे सोडून घेऊया. हे बघा, आता छान कुरकुरीत होईपर्यंत आपण हे तळून घेऊया. बटाट्याचा किस आपण छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घेतलेला आहे. आता आपण काढून घेऊया.
हे बघा, एका चाळणीवरती मी काढून घेते आणि उर्वरित सर्व याच प्रकारे तळून घेते. इथे आपला सर्व बटाट्याचा किस तळून तयार झालेला आहे. हे बघा, मस्त क्रिस्पी झालेला आहे. आता आपण हा बाजूला ठेवून घेऊया. तेल गरमच आहे, यामध्ये मी 8 ते 10 बदाम काढून घेते आणि थोडेसे तळून घेते. इथे आपले बदाम तळून तयार झालेले आहेत, काढून घेऊया. यामध्येच मी 8 ते 10 काजू 2 भाग करून घेतलेले आहेत, ते सुद्धा काढून घेतलेले आहेत. हे सुद्धा हलका रंग बदलेपर्यंत आपण तळून घेणार आहोत. काजू सुद्धा आपले तळून झालेले आहेत, काढून घेऊया. आता यामध्ये मी 10 ते 15 किशमिश घेतलेले आहेत, ते सुद्धा आपण तळून घेऊया. सुकामेवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त यामध्ये टाकू शकता. हे सुद्धा काढून घेऊया. यामध्येच मी 2 ते 3 टेबलस्पून इतके शेंगदाणे घेतलेले आहेत, हे सुद्धा आपण तळून घेऊया. शेंगदाणे सुद्धा आपले तळून झालेले आहेत, हे सुद्धा काढून घेऊया. 10 ते 12 पानं कढीपत्त्याची घेतलेली आहे, ती सुद्धा यामध्ये काढून घेऊया आणि ही सुद्धा छान तळून घेऊया. कढीपत्ता सुद्धा तळून झालेला आहे, हा सुद्धा काढून घेऊया. इथे एका बाउलमध्ये मी सर्व बटाट्याचा किस तळून घेतलेला काढून घेतलेला आहे. सर्व तळून घेतलेले सुके मेवे आपण यामध्ये काढून घेऊया. यामध्येच मी 15 ते 20 मखाना पॅनवरती भाजून घेतलेले आहेत, हे सुद्धा काढून घेऊया. चवीपुरतं मीठ, 3 टेबलस्पून इतकी पिठी साखर घेतलेली आहे आणि अर्धा टीस्पून इतकी काळी मिरीची पूड घेतलेली आहे, ही सुद्धा काढून घेऊया आणि व्यवस्थित एकजीव करून घेऊया. सर्व जिन्नस एकजीव करून झालेले आहेत. इथे आपला चिवडा तयार झालेला आहे. मी आता याची फायनल प्लेटिंग करून घेते व तुम्हाला दाखवते.
तर अशा प्रकारे इथे आपला उपवासाचा बटाटा चिवडा बनवून तयार झालेला आहे. अगदी बाहेर मिळतो तसा फराळी चिवडा घरच्या घरी सोप्या पद्धतीने कसा बनवायचा ते आज आपण बघितला. आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.